हॅलो नमस्कार, P R B किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला बटाट्यापासून एक चटपटीत अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक लोखंडाची छोटी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये छोट्या चमच्याने दोन चमचे तेल घालायचं. मी इथे तीन बटाटे साल काढून मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत, ते घालायचे व छान परतवून घ्यायचं. बटाट्याला सतत फिरवत राहायचं, जेणेकरून ते एका साईडने भाजले जाणार नाहीत, दोन्ही साईडने समान भाजले जातील. याच्यावर झाकण ठेवून छान असं वाफवून घ्यायचं, त्याला मधून मधून फिरवत राहायचं. एकूण सात ते आठ मिनिट हे बटाटे परतवून घ्यायचे. सात ते आठ मिनिट परतवून घेतल्यानंतर इथे पाहू शकता बटाट्याचा कलर चेंज झालेला आहे व ते छान मऊसुद्धा झालेले आहेत. मी इथे बटाटा शिजलाय का नाही ते दाखवते. इथे पहा, छान असा बटाटा मऊ झालेला आहे. हे फ्राय केलेले बटाटे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. जर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट केलेली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. याच कढाईमध्ये अजून एक चमचा तेल घालायचं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून घालायचा. कांद्याला एक मिनिटभर छान परतवून घ्यायचं. इथे कांद्याला एक ते दीड मिनिट परतवून झाल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची, लसूण व जिरे याची बनवून घेतलेली पेस्ट घालायची. यामध्ये लसणाचा वापर थोडासा जास्त करायचा, लसणामुळे ते छान खमंग लागतं. हे सर्व जिन्नस छान एकत्र करून घ्यायचे व याला चार ते पाच मिनिट परतवून घ्यायचं. इथे चार ते पाच मिनिट परतवून घेतल्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घालायचा. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत याला परतवून घ्यायचं. इथे टोमॅटो हलकासा मऊ झालेला आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. इथे जे आपण बटाटे वाफवून घेतलेले होते ते या खलबत्त्यामध्ये छान कुटून घ्यायचे. इथे पाहू शकता छान मऊ होत आहेत, म्हणजे ते छान वाफले गेलेले आहेत. हे वाटून घेतलेले बटाटे आता या फोडणीमध्ये टाकायचे व छान मिक्स करून घ्यायचं. या मसाल्यांमध्ये हा बटाटा छान मिक्स करून घ्यायचा. तुम्ही याला भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा साईड डिश म्हणूनही खाऊ शकता.
यामध्ये छोट्या वाटीने अर्धी वाटी शेंगदाण्याचं जाडसर वाटलेलं कूट घालायचं. इथे मी शेंगदाणे भाजलेले नव्हते, तुम्ही भाजून पण घालू शकता. शेंगदाणे घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं व एक ते दोन मिनिटासाठी याला असंच गॅसवर ठेवायचं, जेणेकरून छान वाफलं जाईल. सर्वात शेवटी यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची व परत मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला याला थोडंसं चटपटीत करायचं असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा लिंबू पिळून घालू शकता किंवा आमचूर पावडरही घालू शकता. इथे आपली बटाट्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही बटाट्याची चटणी टिफिनमध्ये पण देऊ शकता किंवा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जास्त शिजलेली भाजी खावीशी वाटत नसेल तर तुम्ही या प्रकारची चटणी बनवून खाऊ शकता. अगदी कमी साहित्यात व झटपट बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye guys, see like, share and subscribe.